आमदार अमित देशमुख यांनी रामवाडी इथं युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली.
लोकसभा महाविकास आघाडी काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापुरात आमदार अमित देशमुख यांनी रामवाडी इथं युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. डोंगरे परिवारानं अमित देशमुख यांचं औक्षण करून स्वागत केलं. या प्रसंगी त्यांचा सत्कार उद्योजक राजेश डोंगरे, विनोद डोंगरे, गणेश डोंगरे, माजी नगरसेवक विनोद भोसले, ॲडव्होकेट केशव इंगळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, युवक प्रदेश सचिव श्रीकांत वाडेकर, धीरज खंदारे, विक्रम गायकवाड, पृथ्वीराज ढवण यांनी केला. या प्रसंगी चंद्रकांत नाईक, शिवशरण नुला, सचिन गायकवाड, दिनेश डोंगरे, शंकर जाधव, संजय नाईक, नागेश जाधव, गणेश ढाळे, रोहन जाधव, संजय डोंगरे, गोपाल दोडमणी, राहुल रेवडकर, कुणाल जाधव, गोपाल शिंगे, रंगनाथ नाईक, सागर भिसे, विकी आलाट, रजनीकांत जाधव, इलाई अलगूर, ज्योतिराम पाटील, विशाल शिंदे, युवराज दोडमणी, आकाश नाईक, रेवण तोडदार, सागर जाधव, दिनेश शिंदे, दयानंद जाधव आदींची उपस्थिती होती.